चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो झालेला पेपर अत्यंत महत्वाचा पेपर आहे. ठीक आहे, या पेपरमध्ये जर पाहिला असेल तुम्हाला संपूर्ण परिसर अभ्यास पेपर 1 बघूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण पेपर 1 पेपर 2 दोन्ही पण पाहिलं आहे. पेपर 1चं पण विश्लेषण पाहिलं, पेपर 2चं ते पण लाईव्ह मध्ये पाहिलं, बघून घ्या. आता परिसर अभ्यासचं बघूया. ठीक आहे, पहिला 121 पासून परिसर अभ्यास हा बी संच आहे. ठीक आहे, तर भूदलाचा जो प्रमुख आहे त्याला जनरल म्हणतात, वायुदलाचा जो प्रमुख आहे त्याला एअर चीफ मार्शल म्हणतात. काय म्हणतात? Air chief marshal. पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर आहे. पुढचा 122 नंबरचा प्रश्न सोपा आहे. भारताच्या राष्ट्रपतीची निवड करताना प्रत्यक्ष मतदानात खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेतात? लोकसभेचे असतात, राज्यसभेचे असतात आणि विधानसभेचे सुद्धा असतात. म्हणजे तिन्ही पर्याय करेक्ट आहे. 4 नंबरचा तुमचा ऑप्शन त्या ठिकाणी करेक्ट आहे. 123 नंबरचा प्रश्न, गट पर्वताबाबत विसंगत म्हणजे चुकीची बाब कुठली आहे? गट पर्वताचा माथा हा टोकदार असतो. बघा, माथा हा कधी टोकदार नसतो कोणत्याचा, माथा असा सरळ असतो, म्हणजे टोकदार आहे का टोकदार असा असतो आणि माथा नसतो, शिखर असतं हे टोकदार, म्हणजे करेक्ट आहे 1 नंबर. 124 नंबरचा प्रश्न, जागतिक स्थान निश्चिती प्रणाली GPS या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये प्रामुख्याने कशाचा वापर करण्यात येतोय? GPS मध्ये कशाचा वापर करण्यात येतो? रेडिओ लहरी, संगणकीय कोडिंग, अवकाशीय संकेत अजिबात नाहीत. अक्षवृत्त आणि रेखावृत्ताचा या GPS मध्ये वापर करण्यात येतो. 125 नंबरचा प्रश्न, थंड प्रदेशातील बर्फ, थंड प्रदेशातील बर्फ हे टिंबटिंब नसतात, एकसंध असतात, भरीव पण असतात आणि पारदर्शक सुद्धा असतात, ते भुसभुशीत अजिबात नसतात थंड प्रदेशातील बर्फ, म्हणजे करेक्ट आहे 3 नंबर, चुकीचं उत्तर त्याचं. आता सागर 126 नंबरचा, सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी कशात क्षारता मोजायची सागर जलात तर हायग्रोमीटरचा वापर करतात, बॅरोमीटर नसतं, थर्मोमीटर नसतंय. ठीक आहे, हायग्रोमीटर त्याचा करेक्ट उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1च. हा 127 नंबर बघा, 127 काय, उद्योगाचं सामाजिक दायित्व खालील कोणत्या पर्यायातील बाबीतून दिसून येतं? बघा, उद्योग आहे, एखादा उद्योग आहे, त्याला सामाजिक काहीतरी कार्य करताय, समाजासाठी काहीतरी कार्य करायचं, तो काय करतोय तर कंपनी नफ्याची 2% रक्कम आहे ती त्या ठिकाणी CSR मध्ये काय करतोय, त्या फंडामध्ये जमा करतोय, हे त्याचं सामाजिक दायित्व आहे त्या उद्योगाचं, पर्याय 3. 128 नंबरचा बघा, आंतरराष्ट्रीय संघटनेचं नाव आणि मुख्यालय आपण जे घेतलं होतं सराव त्यातले खूप प्रश्न रिपीट आहेत. युरोपीय संघ व्हिएन्ना अजिबात नाही. जागतिक व्यापार संघटना म्हणजे अर्थात WTO, WTO कुठे आहे बाबांनो? जिनिव्हा, करेक्ट आहे. 2 नंबर तुमचं करेक्ट आहे, जिनिव्हा.
WTO चं कुठे मुख्यालय? जिनिवाचं आहे. सार्कचं जकार्ता नाही, आशियानचं काठमांडूला नाही. ओके, त्याच्यानंतर बघा 129 नंबरचा, इथं सगळ्यांचे प्रश्न चुकलाय, हा 100% चुकलाय मुलांनी, 99.99% मुलांनी हा प्रश्न चुकलाय. विशेष गरजा असलेल्या, बघा इथं विशेष गरजा असलेल्या मुला मुलींसाठी शिक्षणाची कमाल म्हणजे जास्तीत जास्त वय ची अट किती आहे? तर 6 ते 18 आहे. इथं जर तुमचं प्राथमिक असतं तर मग 6 ते 14 आलं असतं हे, परंतु याचं उत्तर हे नाहीये. करेक्ट उत्तर आहे तुमचं 6 ते 18 वर्ष, लक्षात, पर्याय क्रमांक 3. 119 झालाय. 130वा नंबरचा प्रश्न, नदी उपनदी यांचा अयोग्य पर्याय जो कुठला ओळखायचा? अयोग्य. बघा सिंधूची रावी उपनदी आहे, गंगाची कोशी उपनदी आहे, तापीची गिरणा उपनदी आहे, परंतु कृष्णेची ब्रह्मपुत्रा आणि ब्रह्मपुत्रेची कृष्णा ही उपनदी नाही. म्हणजे पर्याय करेक्ट तुमचं 3 नंबरचं याचं उत्तर आहे. 131 सगळ्यांना येत असलेला प्रश्न, मंगळयान या भारताच्या महत्वाचा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ज्याला मॉम म्हणतो. काय म्हणतो? MOM, Mom. एक उत्तर आहे. 132चा, या गटातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटलं जातं, तर तो गट आहे ब्रायोफायटा. कुठला आहे? ब्रायोफायटा. आता 133 नंबरचा, तडित रक्षकांच्या रचनेतील वैशिष्ट्ये नसणारा पर्याय, नसणारा म्हणतोय हा, नसणारा पर्याय कुठला आहे? तर लोखंडी पत्र्याच्या जोडलेले पट्टीचं दुसरं टोक हा त्याचा नाहीये, चुकीचा. म्हणजे 2 नंबर तुमचं या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा, फ्रीज मधून बाहेर काढलेल्या शीतपेयाच्या बाटलीवर बाहेरच्या बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात, या मागचं कारण काय? बाष्पीभवन आहे का बाबांनो, संपलवन आहे का? तर संघनन त्याचं कारण आहे, पर्याय 3 आहे. 135 नंबरचा प्रश्न, गरम झालेलं तूप थंड झाल्यावर घट्ट होणे हे कोणत्या प्रकारचा बदल आहे? तर तो भौतिक बदल आहे. एखादं गरम झालेलं तूप आहे तर थंड झाल्यावर ते घट्ट होतं, हे काय भौतिक बदल आहे. विविध ऊर्जेची रूपे आणि त्याचं उदाहरण दिलेलं आहे. आता बघा, गोट्यांचा खेळ हे काय एक स्थितीज ऊर्जा, एका ठिकाणी स्थितीज ऊर्जेचं उदाहरण आहे. गलोल, गलोल जे आपण शेतामध्ये वानर आलंय, वानर असतं ते मारण्यासाठी यूज करतो, ती काय गतिज ऊर्जेचं उदाहरण आहे. प्रकाश संश्लेषण क्रिया ही रासायनिक क्रिया आहे आणि वनवा पेटणे हे प्रकाश ऊर्जा आहे. म्हणजे इथं एकच एक इथं आहे, इथं आहे. बच 3 नंबर, बच 3 या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर क च 4 नंबर, क च 4 नंबर इथं आहे आणि ड च 1, ड च 2 नंबर इथं आहे. पर्याय क्रमांक 3 तुमचं करेक्ट उत्तर आहे. काय? पर्याय क्रमांक 3 त्याचं करेक्ट. त्यानंतर बघा 137 सगळ्यात सोपा प्रश्न, मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता. बघा मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज असते. 138 रक्तपेशी व पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी खालीलपैकी पर्याय कुठल्याचा समावेश होतो किंवा उपयोग करतात? तर द्रवरूप जे हायड्रोजन आहे त्याचा त्या ठिकाणी उपयोग करतात. आणि 139 त्याच्याहून सोपा प्रश्न, H1N1 या विषाणूजन्य रोगाला कोणत्या नावाने ओळखलं जातं? त्याला स्वाईन फ्लू म्हणतात. H1N1 कुठला आहे? स्वाईन फ्लू आहे. 139 झालाय. 140 नंबरचा प्रश्न, मादक पेय तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही म्हणतायत? जात नाही. बघा, ग्लुकोजचा वापर होतोय, फ्रुक्टोजचा होतोय, सॅक्रोमायसिस किनवाचा होतोय, तर लॅक्टोजचा वापर होत नाही. पर्याय क्रमांक 4 आहे. मराठी भाषेतील पहिलं वर्तमानपत्र दर्पण जे 1832 ला झालेलं आहे, दर्पण मराठी भाषेतलं पहिलं. विविध धर्माच्या संदर्भाने खालील पर्याय गटात न बसणारा शब्द येता बघा, हे एका धर्माचं ठिकाण आहे अय्यारी, शिगॉंग आणि विहार सुद्धा धर्माचं ठिकाण आहे आणि अवेस्ता हा धर्मग्रंथ आहे. म्हणजे पर्याय 2 तुमचं करेक्ट उत्तर आहे. खालील पर्यायापैकी कोकणातील दशावतारी नाटकाचं वैशिष्ट्य, याचं नाव वैशिष्ट्य काय आहे? हे नाटक त्या पात्रांचा अभिनय आहे, रंगभूषा आणि वेशभूषा ही परंपरागत चालू आहे, तशीच सुरू आहे. करेक्ट आहे तुमचं 3 नंबर. शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास आणि तोरणा किल्ल्यास नाव, रायरीचा जो किल्ला आहे याला शिवरायांनी रायगड नाव दिले आणि तोरणा जो किल्ला याला शिवरायांनी प्रचंडगड नाव दिले. पर्याय क्रमांक 3 तुमचं करेक्ट उत्तर आहे. आणि हे आपण घेतले सर्व प्रश्नामध्ये घेतले परिसर अभ्यासामध्ये. 145 नंबरचा, खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधान कुठला आहे? महाराष्ट्राचे अर्ध कीर्तनकार आहेत, बरोबर आहे. आपल्या विचारांचा त्यांनी पंजाबामध्ये प्रचार केला, हे बरोबर आहे. गुरुग्रंथ साहिब ग्रंथात काही पदाचं लेखन त्यांच्या आहे, गुरुग्रंथ साहिब बरोबर आहे. म्हणजे तिन्ही बरोबर आहे, तुमचं करेक्ट आहे 4. 146 नंबर, शिवरायांचं अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्तीने कोणतं काम पाहत असे? तर पत्रव्यवहार सांभाळणं. हा घेतलाय आपण अष्टप्रधान मंडळ सगळं घेतलंय, परिसर अभ्यासात बघून जा, तशा तसा प्रश्न विचारलाय. 147 नंबरचा, केंद्र सरकारने सुरू केलेली खडू फळा मोहीम ही कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर प्राथमिक शिक्षणासाठी आहे. पर्याय क्रमांक 3 तुमचा. त्याच्यानंतर योग्य जोड्या जुळवा. 148 नंबरचा, कोसबाडचा प्रकल्प कोणाचा आहे? अनुताई वाघचा आहे. 1 3 1 3 इथं पण आहे, इथं पण आहे, दोन ठिकाणी. शारदा सदन पंडिता रमाबाईचं शारदा सदन आहे, शारदा सदन पंडित रमाबाई 1 नंबर इथं आहे, 1 नंबर. सेवा सदन रमाबाई रानडे 4 नंबर आणि महिला दक्षता समिती आहे प्रमिला दंडवते 2 नंबर. म्हणजे तुमचा 3 नंबर जो ऑप्शन आहे हा करेक्ट ऑप्शन आहे.
149 नंबरचा प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष? बघा, तुम्हाला निवडणूक मतदान करायचं असेल तर 18 वर्षे, परंतु तुम्हाला ग्रामपंचायतच्या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर तुमचं 21 वर्ष होणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 2. 150 नंबरचा प्रश्न, लोकसभा हे कसं आहे तर ते कनिष्ठ सभागृह आहे. वरिष्ठ कुठलं आहे तर राज्यसभा हे त्या ठिकाणी वरिष्ठ सभागृह आहे. राज्यसभा, लोकसभा कनिष्ठ. हे तुमचे परिसर अभ्यासचे सर्व प्रश्न आहेत. ठीक आहे, अत्यंत महत्वाचे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. त्यासोबत तुम्ही जर टेटची तयारी करत असाल तर तिसरी जी टेट आहे तिचं सुद्धा नोटिफिकेशन आलेलं आहे. तिसरी टेट सुद्धा होणार आहे. त्या तिसऱ्या टेटचे सुद्धा आपण लेक्चर घेणार, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन त्याची प्रेस करून ठेवा. ठीक आहे, चला थांबतोय.